सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे गावात दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाऱ्हे गावात सुनील राऊत यांच्या घरात दिवसा प्रवेश करून तेरा लाख शहात्तर हजार सातशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याप्रकरणी बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हा करण्याची पद्धत तांत्रिक पुराव्याच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने शहरातील नांदूर नाका परिसरात सापळा रचून अरुण अंकुश दाभाडे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदेश पवार, बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, नवनाथ सानप, पोलीस हवालदार किशोर खराटे, सचिन देसले, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, विनोद टिळे, हेमंत गरुड, मनोज सानप, योगिता काकड, ललिता शिरसाट तसेच अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, कुणाल वैष्णव, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनवणे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.